मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान चौफेर न्यूजने दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी जांभुळीमध्ये शेतकऱ्याने मंदिर रस्ता अडवला, भाविक आणि नागरिक त्रस्त या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध केली होती. या वृत्ताच्या दणक्याने संबंधित अधिकारी खडबडून जागे झाले आणि शेतकरी ग्रामस्थांच्या समन्वयातून अडवलेला पुन्हा रस्ता खुला करण्यात आला. परिणामी भाविक आणि स्थानिक नागरिकांचा दिलासा झाला. माण तालुक्यातील जांभुळणी गावातून माता जोगेश्वरी आणि भोजलिंग मंदिराकडे जाणारा हा रस्ता गेल्या पंधरा वीस वर्षांपासून भाविकांची मुख्य वहिवाट होती. मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या निधीतून या रस्त्याचे रुंदीकरण आणि मुर्मीकरणही करण्यात आले होते. परंतु एका स्थानिक शेतकऱ्याने अचानक रस्ता अडवल्याने संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. रस्त्याच्या कामामुळे पाण्याचा निचरा व्हावा म्हणून पाईपलाईन बसवण्यात आली होती. मात्र शेतकऱ्याने ती पाईपलाईन बंद केल्याने रस्त्यावर पाणी साचून वाहतूक ठप्प झाली होती. परिणामी शालेय विद्यार्थी, भाविक, शेतकरी, जनावरे, दुचाकी, ट्रॅक्टर आणि चारचाकी वाहनांची मोठी गैरसोय होत होती. ग्रामस्थांनी प्रशासनाने तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा दिला होता. नागरिकांच्या या मागणीला प्रतिसाद देत अखेर संबंधित अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि ग्रामस्थांच्या चर्चेनंतर रस्ता खुला करण्यात आला. यावेळी सरपंच भरत काळे, सिद्धार्थ तोरणे, तलाठी भुगे, कृषी सहाय्यक माने, युवराज काळे, विजय काळे, अरुण करचे, पांडुरंग काळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी मान चौफेर न्यूजचे विशेष आभार मानत भविष्यात अशा समस्या टाळण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.